अलीकडे येऊ नका, अलीकडे येऊ नको बाबड्या, इस्त्री आहे हे करू नको तसले नाटकं. तिथंच बसन पण उठणार नाही. उठतो बाबड्या. ए बाळा ऐक ना, ऐक ना, ए ए हिरो ऐक ऐक तर.
इथं वास येतोय हो, बाहेर जाणारे.
नाही बघ ना काय केलंय राव मला, तो कसं येड्यावानी करते बघ बरं. ते बघ इस्त्री केलंय राव मी त्याला. चल इस्त्री केली आहे मी त्याला.
काय चाललंय, काय चाललंय बाबडे? खासतय का?
काय काय करते
काय होतंय तुला?
ती मला एवढं का हटकोरेवानी करतं काय माहीत. उठ रे सरक, उठ उठ बघाय का.
उचला की मग
आणि राग पण येत आहे परत काय बोलल्यावर.
येऊ दे.
उठ, ती म्हणती येऊ दे राग त्याला. उठ उठ उठ. अरे बाबा असं नको करू बाळा, तुला असं का करत असतो मला? हा उठ उठ उठ, तू हुशार आहे का रे? अरे हुशार आहे तू बाळा. किती सारे म्हणतात बघ किंग हुशार आहे म्हणतात. नाही का हुशार तू? हुशार नाही का? हा नाही वाटतं, येड आहे वाटतं तू. येड आहे ना बाब्या? बघ येडा म्हणलं की बोलतच नाही, हुशार आहे म्हणलं की बोलणार. हुशार आहे ना तो बाब्या? बघ येडा आहे का तू? हा येडं पोरग आहे का तू आमचं? नाही ना? उठ चल उठ बाबड्या, दातच काढून घेतो कडे तुझे, लय तांदळाने भारी येतं. उठ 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 रे बाबड्या, हुशार आहे तू पिल्या. हा हे बघ बरं, हे कसं गप बसलं इकडं बघ बरं. बघ शंभू कसं गप बसलाय बघ, बघ त्याच्याकडं आहे का? हो बघ आहे का? तू कसं करतो येड्यावानी मला ते बघ, बघ बरं आहे का? हुशार आहे ते, बारीक असून ऐकते ते माझं. आणि तू दात नको हा काढू तू, चिडू नको मला, चिडू नको मला. उठ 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 रे बाबड्या. ते बघ ते बघ ते बघ ते बघ, तुझ्यामुळं मला ना किमान दहा पंधरा मिनिट वीस मिनिट उशीर होतो. उठ उठ, अरे कापसा उठ की उठ. दर कर तुला काय करायचं ते कर, चल.
कर जा, तूच घाल आणि तूच जा. या काय आहे स्वतःच खरं करते काय पण. उठ उठ चल. बरं ग्रेव्ही आणतो, ग्रेव्ही संध्याकाळी ग्रेव्ही आणतो, ग्रेव्ही ग्रेव्ही आणतो बाबड्याला, ग्रेव्ही हां ग्रेव्ही आणतो. उठ. मी काय हो? उठ उठ उठ. हुशार आहे हुशार आहे हुशार आहे बाबड्या, हुशार आहे की. चल उठ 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 चल सर बाजूला बाजूला चल. बरं ती अरे तिथं झोप ना मग बाजूला. उठायचंच नाही म्हणता इथून, दुसरीकडे जागा नाही तुला झोपायला. अख्खा बेड पडलाय. उठतो का?